MR Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी आरोग्य जिल्हा परिषद मार्फत आरोग्य भरतीचे प्रश्नोत्तर कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, काल झालेला पेपर आरोग्य भरती विभाग आज आपण कव्हर करणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असलेल्या नवीन प्रशासनाची निर्मिती झाल्यानंतर महाराष्ट्र विधानसभेचे नवे अध्यक्ष म्हणून नुकतीच कोणाची निवड करण्यात आली? तर राहुल नार्वेकर यांची निवड करण्यात आली. हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 2 नंबरचा असा आहे, छत्रपती संभाजी महाराजांनंतर कोण मराठा साम्राज्याची छत्रपती झाले? तर या ठिकाणी राजाराम महाराज हे मराठा साम्राज्याचे छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर छत्रपती राजाराम महाराज हे झाले. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे, पश्चिमेकडील कोणती पर्वतरांग महाराष्ट्राला नैसर्गिक साधनसंपत्ती तसेच प्राकृतिक आधार पुरवते? तर सह्याद्री ही पर्वतरांग. डी हे ऑप्शन या ठिकाणी करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 4 नंबरचा असा आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच किसान सन्मान निधी योजना महाराष्ट्रात राबविण्यात येणार असल्याची घोषणा खालीलपैकी कोणी केली? तर एकनाथ शिंदे यांनी ही घोषणा केलेली आहे. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणते भारतीय स्वातंत्र्य सैनिक नाशिकचे होते? खालीलपैकी कोणते भारतीय स्वातंत्र्य सैनिक नाशिकचे होते? तर या ठिकाणी अनंत लक्ष्मण कान्हेरे हे नाशिकचे भारतीय स्वातंत्र्य सैनिक होते. ई हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणती नदी त्र्यंबकेश्वरात उगम पावते आणि बंगालच्या उपसागराला मिळण्यापूर्वी कर्नाटक, तेलंगणातून आणि आंध्र प्रदेशातून वाहते? तर गोदावरी ही नदी. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे मित्रांनो, मराठा साम्राज्याने कोणत्या काळात मुघलांकडून माळवा आणि गुजरात ताब्यात घेतला? तर 1720च्या दशकात. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 8 नंबरचा असा आहे, मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक कोण आहेत? मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक कोण आहेत? शिवाजी सावंत हे मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक आहेत. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे मित्रांनो, चार नगरातले माझे विश्व, चार नगरातले माझे विश्व हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणत्या व्यक्तिमत्वाचे आहे? चार नगरातले माझे विश्व हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणत्या व्यक्तिमत्वाचे आहे? तर जयंत नारळीकर या व्यक्तिमत्वाचे हे आत्मचरित्र आहे. बी ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे, क्षयरोग प्रतिबंधासाठी कोणती लस देण्यात येते? क्षयरोग प्रतिबंधासाठी BCG ही लस देण्यात येते. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारत सरकारने राष्ट्रीय आरोग्य धोरण कधी जाहीर केले? भारत सरकारने राष्ट्रीय आरोग्य धोरण कधी जारी केले? तर बी हे ऑप्शन करेक्ट आहे. 2002 साली भारत सरकारने राष्ट्रीय आरोग्य धोरण जाहीर केले. प्रश्न क्रमांक 12 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणत्या देशात चर्नोबिल अणुभट्टीचा स्फोट झाला? तर रशिया या देशामध्ये झाला. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 13 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारत देशातील पहिले सेंद्रिय राज्य कोणते? भारत देशातील पहिले सेंद्रिय राज्य कोणते? तर उत्तराखंड हे राज्य भारत देशातील पहिले सेंद्रिय राज्य आहे. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे, वंध्यत्व या खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे येऊ शकते? तर जीवनसत्व ईच्या अभावामुळे अंधत्व येऊ शकते. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे, क्षयरोगावरील उपचार पद्धती काय म्हणतात? क्षयरोगावरील उपचार पद्धतीला काय म्हणतात? तर डॉट्स असे म्हणतात. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे मित्रांनो, कुष्ठरोगावरील उपचार पद्धतीस काय म्हणतात? कुष्ठरोगावरील उपचार पद्धतीस MDT असे म्हणतात. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे, नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट कोणत्या शहरात आहे? तर पुणे या शहरामध्ये आहे. ई हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे मित्रांनो, अंबादेवी मंदिर हे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? अंबादेवी मंदिर हे महाराष्ट्रातील खालीलपैकी अमरावती या शहरामध्ये स्थित आहे. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे खालीलपैकी कोणता जिल्हा तेलंगणा राज्यासोबत सीमा सामायिक करतात? महाराष्ट्राचे खालीलपैकी कोणता जिल्हा तेलंगणा राज्यासोबत सीमा सामायिक करतात? तर नांदेड हा जिल्हा. डी हे ऑप्शन करेक्ट आहे.
प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे, केंद्र सरकारने रोजी देशभरातील गृहनिर्मिती व्यवसायावर वचक ठेवण्यासाठी स्थावर संपदा कायदा रेरा सहमत केला. तर 1 मे 2016मध्ये रेरा हा कायदा सहमत केला. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता शास्त्रीय नृत्य प्रकार संत आणि सुधारक महापुरुष शंकरदेव यांनी प्रस्तुत केला आहे? सत्तरीय हा शास्त्रीय नृत्य प्रकार संत आणि सुधारक महापुरुष शंकरदेव यांनी प्रस्तुत केला आहे. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 22 नंबरचा आपण पाहत आहोत मित्रांनो. 22 नंबरचा प्रश्न असा आहे, भारतीय वनस्पती सर्वेक्षणचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर कोलकाता या ठिकाणी भारतीय वनस्पती सर्वेक्षणचे मुख्यालय आहे. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे, खालपैकी कोणती समिती आरोग्य सेवा सुधारणा समिती नाही? तर केळकर समिती ही आरोग्य सुधारणा समिती नाही. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 24 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली आहे? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये झाली आहे राष्ट्रीय स्वयंसेवकाची स्थापना. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे, केलुचरण मोहपात्र या भारतीय नृत्यातील एक प्रामुख्यात नाव आहे. तर ओडिसा. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रात वास्तव्य करणाऱ्या कोणत्याही नागरिकाला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढविण्यासाठी किमान वय किती आहे? तर 25 वर्ष वय किमान आहे. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारत सरकारने आदिवासी कल्याण मंत्रालय कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? भारत सरकारचे आदिवासी कल्याण मंत्रालय कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? ते 1999 साली स्थापन करण्यात आले. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 28 नंबरचा असा आहे मित्रांनो, विदा सावरकर यांनी बांधलेले पतित पावन मंदिर हे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार 2011मध्ये महाराष्ट्रातील एकूण पुरुष लोकसंख्या किती आहे? तर 5.82 कोटी महाराष्ट्रातील पुरुष लोकसंख्या आहे. ई हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध होते आणि शतपत्रेमधील आपल्या लेखातून ज्यांनी स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार केला, तर गोपाळ हरी देशमुख यांनी स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार केला. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. तर मित्रांनो, IBPS पॅटर्ननुसार हा आपण पेपर या ठिकाणी कव्हर केला. हे प्रश्न सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक, करंट अफेअर व सामान्य ज्ञान, मराठी व्याकरणविषयी अतिमहत्त्वाचे प्रश्न आपणास MR Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील. तर उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.